नमस्कार मित्रांनो, YRJ education या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय आणि क्रियाविशेषण यामधला दोघांमधला फरक पाहिला होता, तर ते तुमचं क्लिअर झालं असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्ययाचे जे काही उपप्रकार पडतात ते उपप्रकार पाहणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात अगोदर अर्थावरून पडणारे जे काही प्रकार आहेत आपल्या क्रियाविशेषण अव्ययाचे, सर्वप्रथम आपण ते पाहणार आहोत. तर अर्थावरून पडणाऱ्या क्रियाविशेषण अव्ययाचा पहिला मुख्य प्रकार आहे कालवाचक. ठीक आहे, तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं, याच्यामध्येच अर्थ दडलेला आहे त्या शब्दामध्येच कालवाचक. काल म्हणजेच वेळ. ठीक आहे, एखादं क्रियाविशेषण अव्यय जर एखाद्या वाक्यातील काळ म्हणजेच वेळ दाखवण्याचं काम करत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणत असतो. आता कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे काही उपप्रकार पडतात, त्यामधलाच पहिला उपप्रकार आहे कालदर्शक. काय आहे? कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. तर कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? ज्या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला एखादी वेळ दाखवण्याचा काम करते आहे त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण कालवाचक म्हणजेच कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. जसं पहिले उदाहरण होतं, मी उद्या गावाला जाईन. तर या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं आपण अगोदर ते ओळखू. मी तुम्हाला याच्या पूर्वी शिकवलं होतं की क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं, तर वाक्यातील क्रिया कशी घडली, केव्हा घडली, किती वेळा घडली, तर याचा अर्थबोध करून देणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण अव्यय असं म्हणत असतो. तर या वाक्यामध्ये पहा, मी उद्या गावाला जाईन. तर गावाला जाण्याची प्रोसेस, गावाला जाण्याची क्रिया कधी होणार आहे? उद्या होणार आहे. कधी होणार आहे? उद्या होणार आहे. म्हणून या वाक्यातलं उद्या हे शब्द काय झालं होतं? क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. एवढं क्लिअर आहे. ठीक आहे, आणि उद्या हे क्रियाविशेषण अव्यय झालं, पण उद्या हे क्रियाविशेषण अव्यय आपल्याला काय दाखवतो आहे? उद्याची वेळ दाखवतो आहे. म्हणून या क्रियाविशेषण अव्ययाला आपण कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणावं. ठीक आहे, नंतर दुसरं वाक्य पहा, तुम्ही केव्हा आलात. तर या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं असणार आहे? केव्हा, कारण याने काय दाखवलेले आपल्याला? एक वेळ दाखवलेली आहे. ठीक आहे, मग तुम्ही केव्हा आलात, तर या वाक्यामध्ये केव्हा या शब्दाने आपल्याला एक वेळ दाखवली आहे, म्हणून आपण त्याला कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणावं, कारण आल्याची वेळ तो केव्हा या शब्दाने दाखवत आहे. ठीक आहे, त्यानंतर तिसरं इथे वाक्य पहा, अपघात रात्री झाला. तर या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं होईल? वाक्यातील क्रिया कधी घडली, केव्हा घडली, किती वेळा घडली हे दाखवणाऱ्या शब्दाला आपण कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. मग या वाक्यातली क्रिया कधी घडलेली आहे? अपघात रात्री झाला. अपघात कधी झाला? रात्री झाला. म्हणून रात्री या वाक्यातलं काय झालं होतं? क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. एवढी गोष्ट क्लिअर होती. ठीक आहे. पण अपघात झाल्याची जी काही घटना आहे ती कोणत्या वेळेची आहे? रात्रीची आहे. मग रात्री या शब्दाने आपल्याला या वाक्यातला काय दाखवलेला आहे? काल दाखवलेला आहे, वेळ दाखवलेला आहे. ठीक आहे. नंतर समोरचं वाक्य पाहूया काय दिलेलं आहे. श्याम 5 वाजताच आला. श्याम 5 वाजताच आला. तर या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं राहील? श्याम कधी आला? 5 वाजताच आला. म्हणून या वाक्यातलं 5 वाजताच हा जो काही शब्द आहे तो क्रियाविशेषण अव्यय राहील, पण तो या वाक्यामध्ये वेळ दाखवण्याचं कार्य करतो आहे, म्हणून त्याला आपण कालदर्शक म्हणजेच कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू. त्यानंतर शेवटचं वाक्य पहा या प्रकारामधलं, सचिन दुपारी शेतातून आला. तर शेतातून आल्याची क्रिया कधी झालेली आहे? दुपारी झालेली आहे. म्हणून या वाक्यातलं दुपारी हा जो काही शब्द आहे तो क्रियाविशेषण अव्यय राहील. पण दुपारी या शब्दाने त्या वाक्यातली काय दाखवलेली आहे? काय दाखवलं आहे? वेळ दाखवलेली आहे, काल दाखवलेला आहे. म्हणून याला देखील आपण कालवाचक उभयान्वयी अव्यय असं म्हणू शकतो. मित्रांनो, या पद्धतीचे नवीन नवीन मराठी व्याकरणाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करा. नक्कीच तुम्हाला ट्रिकचे व्हिडिओ मिळतील आणि तुम्ही अभ्यास करू शकाल. त्यानंतर मित्रांनो, कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा उपप्रकार आहे सातत्यदर्शक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. तर आता सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? तर यामध्येच अर्थ दडलेला आहे. सातत्य काय शब्द आहे? सातत्य. सातत्य म्हणजेच सतत. सातत्य म्हणजेच सतत. मग एखाद्या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय जर एखाद्या वाक्यातील क्रिया सतत घडत असल्याचा अर्थबोध करून देत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. ठीक आहे. जसं उदाहरणावर आपलं क्लिअर होऊन जाईल. पहिलं उदाहरण पहा काय दिलेलं आहे. पाऊस सतत कोसळत होता. इथं त पाहिजे, कोसळत होता. ठीक आहे. पाऊस सतत कोसळत होता हे वाक्य आहे. तर या वाक्यामध्ये क्रिया कोणती घडत आहे? पाऊस कोसळण्याची. पण पाऊस कधी कोसळत होता? सतत. मग या वाक्यातली क्रिया कशी घडत आहे? सतत घडत आहे. म्हणून सतत या वाक्यातलं झालं होतं क्रियाविशेषण अव्यय.
पण सतत या क्रियाविशेषण अव्ययानं आपल्याला एखादी क्रिया सतत सातत्याने घडत असल्याचा अर्थबोध करून दिलेला आहे. म्हणून आपण या क्रियाविशेषण अव्ययाला सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. ठीक आहे, 2 नंबरचं वाक्य पाहूया काय दिलेलं आहे. दिवसभर ऊन रणरणत होते. आता दिवसभर ऊन रणरणत होते. आता ऊन रणरणत होते पण कधी? वाक्यातली क्रिया कधी घडत आहे? दिवसभर. कधी घडत आहे? दिवसभर. मग दिवसभर या वाक्यातलं काय झालं होतं? क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. पण दिवसभर या शब्दाने आपल्याला ती क्रिया सतत सातत्याने घडत असल्याचा अर्थबोध करून दिलेला आहे. म्हणून आपण त्या क्रियाविशेषण अव्ययाला सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतरचं तिसरं वाक्य आहे पाऊस रात्रभर पडला. काय वाक्य आहे? पाऊस रात्रभर पडला. आता पाऊस पडण्याची जी काही क्रिया आहे ती कधी घडलेली आहे? रात्री घडलेली आहे. मग या वाक्यातलं रात्रभर हे या वाक्यातलं झालं होतं क्रियाविशेषण अव्यय. इथपर्यंत तुमचं क्लिअर झालं असेल. पण पाऊस पडण्याची जी काही क्रिया आहे ती कशी होती? रात्रभर सतत होती. मग सतत सातत्यानं क्रिया घडत असल्याचा अर्थबोध कोणता शब्द करून देतोय? रात्रभर हा शब्द करून देतोय. मग रात्रभर या शब्दाला आपण सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतर शेवटचं वाक्य पाहूया. तो सतत वाचन करतो. तो सतत वाचन करतो या वाक्यामध्ये वाचन करण्याची क्रिया आहे, इथपर्यंत आपल्याला मान्य आहे. पण तो वाचन कधी करतो? सतत करतो. म्हणजे वाक्याची क्रिया सतत घडते आणि सतत या शब्दाने आपल्याला ती जी काही क्रिया आहे ती सातत्याने घडत असल्याचा अर्थबोध करून दिलेला आहे. म्हणून सतत या क्रियेला आपण सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतर कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा तिसरा उपप्रकार आहे आवृत्तीदर्शक. ठीक आहे, तर आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? आवृत्तीदर्शक म्हणजे एखादं क्रियाविशेषण अव्यय जर एखाद्या वाक्यातील क्रिया ही पुन्हा पुन्हा घडत असल्याचा अर्थबोध करून देत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. जसं आपल्याला उदाहरणावरून कळून जाईल. पहा, पहिलं उदाहरण काय होतं? तुम्ही फिरून फिरून एकच मुद्दा मांडतात. पहा, या वाक्यामधलं फिरून फिरून हा जो काही शब्द आहे कोणता आहे? फिरून फिरून. तर एकच शब्द रिपीट झालेला आहे म्हणजे त्याची पुनरावृत्ती झालेली आहे. म्हणून या क्रियाविशेषण अव्ययाला आपण आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू. 2 नंबरचं सेंटेन्स पहा. समर दररोज शाळेत जातो. आता इथं शाळेत जाण्याची प्रोसेस आहे, क्रिया आहे. मग शाळेत जाण्याची क्रिया कधीची आहे? दररोजची आहे. म्हणून दररोज या वाक्यातलं झालं पहिलं क्रियाविशेषण अव्यय. पण दररोज या शब्दाने, या क्रियाविशेषण अव्ययाने आपल्याला एखाद्या घटकाची पुनरावृत्ती म्हणजेच आवृत्ती झाल्याचा अर्थबोध करून दिलाय. म्हणून आपण या क्रियाविशेषण अव्ययाला आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू.
3 नंबरचं वाक्य पहा, नदी दरवर्षी अशीच वाहते. मग इथे नदी वाहण्याची क्रिया दाखवली आहे. मग नदी कशी वाहते? दरवर्षी अशीच वाहते. ठीक आहे, तर या वाक्यामध्ये दरवर्षी कधी वाहते? दरवर्षी. मग दरवर्षी या वाक्यातलं झालं होतं क्रियाविशेषण अव्यय. पण दरवर्षी हा जो काही शब्द आहे आपल्याला त्या नदी वाहण्याची पुनरावृत्ती म्हणजेच आवृत्ती दाखवतो आहे, म्हणून आपण या तीनही क्रियाविशेषण अव्ययांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करून घ्या. त्यानंतर क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा मुख्य प्रकार आहे मित्रांनो स्थलवाचक. काय आहे? स्थलवाचक. तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? तर स्थलवाचकमध्ये शब्द आहे स्थल. काय शब्द आहे? स्थल. स्थललाच आपण स्थळ किंवा जागा असं देखील म्हणू शकतो. स्थल किंवा जागा असं देखील म्हणू शकतो. मग स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? जो क्रियाविशेषण अव्यय एखाद्या वाक्यातील स्थल दाखवण्याचं काम करते, म्हणजेच जागा दाखवण्याचं, ठिकाण दाखवण्याचं काम करते, त्या शब्दयोगी त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण स्थलदर्शक किंवा स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. आता स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे दोन उपप्रकार देखील पडतात, ते उपप्रकार आपण पाहून घेऊया. यामधला पहिला उपप्रकार आहे स्थितिदर्शक. स्थितिदर्शक स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, मग एखादा क्रियाविशेषण अव्यय जर एखाद्या वस्तूची जागा किंवा ठिकाण दाखवून त्याची स्थिती दाखवण्याचं कार्य करत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणूया. जसं पहिलं वाक्य होतं, पलीकडे एक चिंचेचे झाड आहे. या वाक्यामध्ये हा जो काही पलीकडे शब्द आहे तो क्रियाविशेषण अव्यय, कारण झाड आहे कुठं? पलीकडे. मग पलीकडे त्या झाडाची काय दाखवली त्याने? स्थल दाखवलेलं आहे, जागा दाखवलेली आहे. ठीक आहे, पण त्या झाडाची स्थिती देखील पलीकडे या शब्दाने दाखवलेली आहे. 2 नंबरचं वाक्य पहा, पतंग वर आहे. या वाक्यामधलं क्रिया पहा, पतंग कुठे आहे? वर आहे. म्हणजे वाक्यातली क्रिया वर असल्याचा अर्थबोध करून दिलेला आहे. मग वरला आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणू. पण पतंगाची स्थिती कशी आहे? पतंग कुठं आहे? वर आहे. म्हणजे वर या शब्दाने आपल्याला स्थिती दाखवण्याचं काम केलेलं आहे, स्थल दाखवण्याचं काम केलेलं आहे, म्हणून आपण त्याला स्थलवाचक स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. शेवटचं वाक्य पाहूयात, तो खाली बसला. हे वाक्य आहे, तो खाली बसला. तर बसण्याची जी काही जागा आहे ती कोणत्या शब्दाने दाखवलेली आहे? खाली या शब्दाने दाखवलेली आहे. मग खाली शब्दाने आपल्याला काय दाखवलं आहे? स्थल दाखवलं आहे किंवा जागा दाखवलेली आहे, म्हणून याला आपण स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणू.
आणि बसण्याची स्थिती कुठं आहे? खाली, म्हणून आपण याला स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय देखील म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा उपप्रकार आहे गतिदर्शक. तर गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययाचा वापर कशा पद्धतीने केला जातो पहा. पहिलं वाक्य पहा, जंगलातून जाताना वाघ पुढून आला. कुठून आला? पुढून आला. तर सर्वात प्रथम या वाक्यातला हा जो काही पुढून शब्द आहे तो क्रियाविशेषण अव्यय झाला आणि तो स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय झाला, कारण वाघ येण्याची स्थल म्हणजे जागा कोणती आहे? पुढची आहे, पुढून आहे, म्हणून आपण त्याला स्थलवाचक म्हणूया. आणि वाघ जेव्हा येतोय तो तेव्हा तो आपण गतीने येतो अशी ट्रिक लक्षात ठेवू शकतो. वाघ जेव्हा येतो तेव्हा तो गतीने येतो असं आपण लक्षात ठेवू शकतो. जसं 2 नंबरचं वाक्य, घरी जाताना इकडून ये. घरी जाताना इकडून ये. तर या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं झालं होतं? इकडून. ठीक आहे. आणि इकडून येताना तो कशाने येतो? गतीने येतो. अशी ट्रिक आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर शेवटचं वाक्य पाहूया या प्रकारातलं, साप पाहून मधू दूर पळाला. मधू कुठे पळाला? दूर पळाला. दूर या वाक्यातलं झालं होतं क्रियाविशेषण अव्यय. आणि तो जेव्हा दूर दूर पळतो तेव्हा तो कसा पळाला? गतीने पळाला, म्हणून या क्रियाविशेषण अव्ययाला आपण गतिदर्शक स्थलदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो, क्रियाविशेषण अव्ययाचा तिसरा मुख्य प्रकार आहे रीतिवाचक. ठीक आहे, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे देखील उपप्रकार पडतात. त्यामधला पहिला उपप्रकार आहे प्रकारदर्शक. ठीक आहे, मग आता प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? एखाद्या वाक्यातील क्रिया, लक्षात घ्या, एखाद्या वाक्यातील क्रिया कशा पद्धतीने घडली, कशा प्रकारे घडली हे याचा अर्थबोध करून देणाऱ्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणूया. जसं पहिलं वाक्य पहा, तो जलद धावला. तो जलद धावला. तर या वाक्यातला क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? धावण्याची क्रिया कशी झाली? जलद झाली, म्हणून जलद या वाक्यातलं काय झालं होतं? क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. एवढं क्लिअर? ठीक आहे. आता तो कशा प्रकारे धावला? जलद प्रकारे धावला, म्हणजे जलद हा क्रियाविशेषण अव्यय असून हा धावण्याचा एक प्रकार दाखवतोय, म्हणून याला आपण प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतर 2 नंबरचं वाक्य पहा, पैसा फुकट गेला. पैसा कसा गेला? पैसा जाण्याची प्रोसेस कशी आहे? फुकट. ठीक आहे, मग या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं झालं होतं? फुकट. पण पैसा कशा प्रकारे गेला? फुकट गेला. कशा प्रकारे? फुकट. तर या पद्धतीने आपण फुकटला देखील प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणू शकतो. त्यानंतर इथं पहा शेवटचं वाक्य, कप आपोआप फुटला. कप आपोआप फुटला. तर या वाक्यामध्ये पहा, कप आपोआप फुटला, तर कप कशा प्रकारे फुटला? कप आपोआप फुटला, कप आपोआप फुटला म्हणजे आपोआप हा जो काही शब्द आहे तो कशा प्रकारे बदा बदा यासारखे क्रियाविशेषण अव्यय असतात, तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण अनुकरणदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतोय. जसं पहिलं वाक्य, मला पाहून तो झटकन गेला. जाण्याची क्रिया कशी घडलेली आहे? झटकन घडलेली आहे. मग झटकन या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. ठीक आहे. नंबर 2, पाणी खळखळ वाहते. पाणी कसं वाहते? पाणी वाहण्याची क्रिया कशी आहे? खळखळ. खळखळ या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय झालं होतं. 3 नंबरचं वाक्य, तो बदा बदा आपटला. तो कसा आपटला? बदा बदा आपटला. या वाक्यातली क्रिया कशी झाली? बदा बदा झाली. अशा पद्धतीने आपण अनुकरणदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर रीतिवाचक क्रियाविशेषणाचा शेवटचा उपप्रकार आहे मित्रांनो, निश्चयदर्शक. निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं? एखाद्या वाक्यातली घटना निश्चितपणे होत असल्याचा जो क्रियाविशेषण अव्यय आपल्याला अर्थबोध करून देतो आहे त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. जसं पहिलं वाक्य पहा, वचन दिल्याप्रमाणे तो खरोखर आला. तर निश्चितपणे खरोखर आला म्हणजे कसा आला? निश्चितपणे आला. तर या वाक्यातला खरोखर हा जो काही क्रियाविशेषण अव्यय आहे तो निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. 2 नंबरचं वाक्य पाहूयात, खचितच तो खोटे बोलतो. या वाक्यामध्ये देखील खचितच, खरोखरच या शब्दासारखं शब्द आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरं वाक्य, तू खुशाल घरी जा. इथं खुशाल हा जो काही शब्द आलाय तर खुशालचाच दुसरा अर्थ काय होतो? निश्चितपणे. तू निश्चितपणे घरी जा. सरळ सरळ अर्थ आहे. तीनही क्रियाविशेषण अव्ययांचा अर्थ निश्चितच असा होतो. तर त्या क्रियाविशेषण अव्ययांना आपण निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. त्यानंतर यामधला क्रियाविशेषण अव्ययाचा चौथा मुख्य प्रकार आहे परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. परिमाण, एखाद्या गोष्टीचं प्रमाण दाखवणं. मग व्याख्या कशी करता येईल? एखादं क्रियाविशेषण अव्यय जर एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या गोष्टीचं प्रमाण दाखवल्याचं काम करत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. जसं पहिलं वाक्य आहे, त्याचे चार उपप्रकार पडतात. पहिलं वाक्य होतं संख्यावाचक. ठीक आहे. मग जे क्रियाविशेषण अव्यय एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या घटकाचं प्रमाण दाखवून जर संख्या दाखवत असेल तर त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण संख्यावाचक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. जसं पहिला, दोनदा, चौपट इत्यादी.
2 नंबर अधिक्यवाचक. अधिक्यवाचक म्हणजे काय? जो क्रियाविशेषण अव्यय आपल्याला अधिक या अर्थाने अर्थबोध करून देतो त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण अधिक्यवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणावं. जसं पुष्कळ हा शब्द अधिक या शब्दाने वापरला जातो, अधिक हा शब्द अधिकच वापरला जातो, फार अधिकच या शब्दाने वापरला जातो. 3 नंबरचं वाक्य पर्याप्तिवाचक. पर्याप्तिवाचक म्हणजे पुरेसा, पर्याप्त आहे. एखादं क्रियाविशेषण अव्यय जर एखादी गोष्ट पुरेसी असल्याचा अर्थबोध करून देत असेल तर त्या शब्दयोगी अव्ययाला त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण पर्याप्तिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणू. जसं पहिलं शब्द होता बस, बस पर्याप्त आहे, पुरेसा पर्याप्त आहे, बेताचा पर्याप्त आहे इत्यादी. त्यानंतर शेवटचा प्रकार होता श्रेणीवाचक. श्रेणी दाखवण्याचं काम जो क्रियाविशेषण अव्यय करतो त्याला आपण श्रेणी दाखवण्याचं श्रेणीवाचक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणूया. जसं क्रमशः आणि क्रमाने. त्यानंतर क्रियाविशेषण अव्ययाचा पाचवा प्रकार होता प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. तर यामध्ये साधा सरळ अर्थ आहे मित्रांनो, जो क्रियाविशेषण अव्यय आपल्याला प्रश्न विचारल्याचा अर्थबोध करून देतो त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. जसं पहिलं उदाहरण पहा, केव्हा आलास तू, या वाक्यामध्ये शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि केव्हा या शब्दाने आपल्याला प्रश्न विचारलाय. 2 नंबरचं वाक्य पहा, कसे सांगू तुला, या वाक्यामध्ये कसे हा शब्द प्रश्न विचारतोय. 3 नंबरचं वाक्य पहा, तुम्ही उद्या याल ना, यामध्ये ना या शब्दाने प्रश्न विचारलाय. मग जे क्रियाविशेषण अव्यय आपल्याला वाक्यामध्ये प्रश्न विचारल्याचं काम करतात त्या क्रियाविशेषण अव्ययांना आपण प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणत असतो. त्यानंतर मित्रांनो क्रियाविशेषण अव्ययाचा शेवटचा आणि सहावा प्रकार आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. मग जो क्रियाविशेषण अव्यय आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये निषेध दाखवतो, नकार दाखवल्याचं काम करतो, त्या क्रियाविशेषण अव्ययाला आपण निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणू शकतो. जसं पहिलं वाक्य पहा, तू न आलेलंच बरं, या वाक्यामध्ये न हा शब्द नकार दाखवतोय, निषेध दाखवतोय. 2 नंबरचं वाक्य, त्याने खरे सांगितले तर ना, यामध्ये ना हा शब्द नकार दाखवतोय. मग जे क्रियाविशेषण अव्यय वाक्यामध्ये नकार दाखवल्याचं कार्य करतात त्या क्रियाविशेषण अव्ययांना आपण